बघूया आज दिवसभरतील ठळक घडामोडी बातम्याचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत अखिल भारतीय मराठा महासंघ इचलकरंजी यांच्या वतीने मनोज जरंगी पाटील यांच्या आरक्षण मागणीच्या आनंदात साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला इचलकरंजी येथील शिवतीर्थ परिसरात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने हा साखर आनंदोत्सव साजरा करण्यात आला मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगी पाटील यांच्या नेतृत्वात लाखोच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत आल्यानंतर राज्य सरकारने मागण्या पूर्ण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मनोज जरांगी पाटील यांनी आपले उपोषण सोडले या प्रित्यर्थ साखरपेढी वाटून आनंद व्यक्त करण्यात आला संपूर्ण राज्यभरात चोपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत आतापर्यंत सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहे याचा डेटाही आम्हाला द्या अशी मागणी मनोज जरांगी यांनी केली होती ती मान्य करण्यात आली तसेच शिंदे समितीची मुदत ही आणखी वाढवणार असल्याचे सरकारने मान्य केली मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे मागे घ्या मराठा समाजातील सर्वांना शंभर टक्के शिक्षण मोफत करण्यात यावी यासारखी विविध मागण्या मान्य करण्यात आल्यानंतर त्याच्या आनंदात संपूर्ण राज्यभरात साखरपेढी वाटप हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला